रविवार आम्हाला घरात बसवत नाही. आता म्हटलं फिरतोच आहे तर एवढं पण ब्लॉगिंग पण स्टार्ट करू. मग आता म्हटलं इन्स्टावर तर चालू आहे, आता म्हटलं यूट्यूबला चालू करूयात मोठे लाँग व्हिडिओ. पण आता हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे लाँग आणि ते पण खूप दिवसांनी अपलोड करते आहे मी. चलो आता सांगते मी तुम्हाला काय झालं होतं. तर आम्ही आज निघालो होतो हडशीला. काही प्लॅन नव्हता हा आणि आमचं ठरलं होतं 6 वाजता वगैरे उठायचं, पण आम्ही उठलो होतो 10 वाजता. आता त्यानंतर आम्हाला देवाला पण जायचं होतं. आता देवाला जायचं म्हणजे काय, आता थोडा वेळ लागत नाही, कारण तिथं जाऊन मग सगळं देवाचं मटेरियल घ्यावं लागतं. पण त्याआधीच म्हटलं की खायला घेऊया आणि मग तिथून मग आपण देवाला जाऊ, कारण बाईकवर जायचं होतं आणि एवढं लांब चाललो आहे तर खायला काहीतरी ऑप्शन तिथं नसणार हे माहीत होतं मला. कारण एवढ्या आउटसाईडला आपण चाललो आहे, तिकडं गावासाईडला दुकानं वगैरे नसतात, म्हणून इथंच खायला घेतलं आणि एक बॅग भरली मी छोटीशी, कारण का त्याला पण खायला मागून मी चारते.
तीसवाला नको.
मी तर खातच बाईकवर जात असते आणि त्याला पण चारते.
हे नको, तेच तू आणलेलं ते छान होतं. हे वाला.
आणि जर नाश्ता केला तर कुठे थांबेल पण. मग हे फक्त बाईकवर पुरतंच घेतलेलं आम्ही, बाईकवर खाता येईल म्हणून.
काय?
आणि नंतर ना मग तिथून देवाला गेलो.
हां, कितीला आहे ते विचार बरं.
त्याचं परत चाललं होतं की तुला काय अजून काय घ्यायचं आहे का सांग उद्यासाठी.
300.
मग उद्या मॅगी करायची होती, त्याचं पण मटेरियल मी आत्ताच घेऊन ठेवलं. ह्या काकू ना दर शनिवारी म्हणजे खूप भारी बाबा बिझनेस आहे. मला तर असं वाटतं कधी कधी की आपण पण ह्या काकूंसारखा बिझनेस करावा. आम्ही इथून देवाचं प्लेट घेतली आणि मग तिथून मी खूप वेळ थांबले, मी पण दर्शन घेतलं. आम्ही नेहमी येतो, माझ्या नावाचं आणि अभिषेकच्या नावाचं काय असेल ते आम्ही सगळं करतो देवासाठी आणि आवडीनं करतो. असं काही नाही की त्याच्यामध्ये की करणं मॅन्डेटरी वगैरे, आवडीनं करतो आणि आधीपासून सवय लागली आहे. 1.5 वर्ष झालं आता लग्नाला, तेवढे वर्ष आम्ही करतो आहे ते कंटिन्यू दोघं पण. आणि त्यानंतर अभिषेक गेला होता हवा भरायला एकटाच, कारण त्याला मी सांगितलेलं पेट्रोल आणि हवा ही आपल्या गाडीमध्ये ना मी असताना प्लीज भरत नको जाऊ, मला एवढ्या वेळ थांबायला आवडत नाही. मग तिथून आम्ही पुन्हा मॅप लावला, एका मोबाईलमध्ये मॅप आणि एका मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू केला होता. आणि मग काय वाकडवरून खूप गर्दी लागते नेहमीप्रमाणे. आणि आम्ही पहिल्यांदा म्हणजे खूप दिवसानंतर आम्ही आमच्या ह्या साईडला आलो होतो, कारण दोघांच्या पण कंपनी ह्याच साईडला आहेत. त्यामुळं आम्ही एकमेकांना सांगत होतो की तुझा रस्ता कोणता, माझा रस्ता कोणता, किंवा कुठे ट्रॅफिक राहतं. आणि मी phase 2ला आणि तो फेज 1ला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हळूहळू कळेलच माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
In 200 meters, keep right to stay on Hinjewadi Phase 1 Road.
आणि मग काय इथून मग आम्ही दोघे पण गेलो आणि इथून मला मॅप लावायचा होता मानवरूनच, कारण हे इन्फोसिसचं पर्यंत मला माहिती आहे सगळं, कारण हे माझं ऑफिस आहे इथे इन्फोसिसचं फेज 1. त्याला तेच मी सांगितलं, कारण आमचं एवढं डिस्कशन झालंच नाहीत ऑफिसबद्दल, पण आज आमचा रोड सेम होता त्यामुळे आम्ही दोघं एकत्र होतो, त्यामुळे आम्ही एकमेकांना सांगत होतो. आता इथून पुढे ना मानच्या रोडने आपल्याला जायचं होतं हडशीला, कारण दोघांना पण माहीत नाही एवढं. आणि इथं युरोप सिटी लास्ट टाईम आम्ही इथं पण आलो होतो मागच्या वर्षी, नवीन नवीन तेव्हा खूप फेमस झालं होतं ते. आणि इथून मला कन्स्ट्रक्शन वगैरे सगळ्यांची माहिती अभिषेक सांगत होता, जसं की हे कन्स्ट्रक्शन, ह्या बिल्डिंग्स वगैरे, त्याला इथलं जास्त माहिती आहे फेज 1चं. मला फेज 2 सगळं माहिती आहे, कारण मी फेज 2ला असते आणि तो फेज 1ला असतो. तर हे कन्स्ट्रक्शनबद्दल सांगत होता.
की हे कशाबद्दल, म्हणजे आता विटांचं हे कन्स्ट्रक्शन नाही आहे, हे सिमेंटचं आहे, असं तसं काय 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 चाललेलं ह्याचं बोलणं. आणि ह्याला लिगल म्हणजे गोष्टी खूप माहिती आहेत, जसं की बांधकामाबद्दल खूपच जास्त माहिती आहे, मला काहीच माहिती नाही आहे. आणि जाताना इतकं चांगलं वातावरण होतं, मला वाटलंसुद्धा नाही की पुढं पाऊस वगैरे पडेल, पण कशाचं काय अचानकच पाऊस पुढे चालू झाला. मग आम्ही थोडा वेळ थांबलो तिथे, मग कारण मला रेनकोट घालायचा होता. मी लेगिन्स टॉप घातलेला, मला असं माहीत नाही तिकडं मंदिर वगैरे कसं आहे, पण म्हटलं जीन्स अलाव करतात की नाही काय माहिती, म्हणून मी घरातूनच घालतानाच लेगिन्स टॉप घातला होता. आणि म्हणून मग मला तो बोलला तू हे घालून घे कारण पुढं खूपच पाऊस असेल रेखा, कारण त्याने तर रेनकोट आधीच घातला होता.
खूप पातळ आहे. आता भिजतं का रे का?
आणि माझा रेनकोट मी घालून घेतला इथेच, पाणी वगैरे पिलं आणि मग परत इथून आमचा प्रवास चालू झाला होता पुढचा.
चांगलं आहे का? माझा लय भला मोठं जाड आहे का? ठेवू का?
मला खरं तर ना रेनकोट घालायचंच नव्हतं, मी त्याला बोलले होते की पावसाच्या मोसममध्ये चाललो आहे तर भिजूयात ना, मग कशाला एवढं जर्किन वगैरे घालायचं, पण नाही आपल्याला ऑफिसला जायचं असतं रेखा, नको असं काय करू, उगाच परत जास्त झालं तर काय करायचं. म्हणून म्हटलं बरं ठीक आहे बाबा तू म्हणतो म्हणून, मग पटपट घातलं तिथून.
हा, इथे.
आणि मला असं झालं होतं इथंच फोटोज वगैरे काढायला सुरुवात करू. दुपारचे ना 2 ते 3 वाजलेले, पण असं वाटत होतं की सकाळच्या 8-9 वाजता आम्ही घरातून निघालो. एवढा सुंदर वातावरण आम्हाला बघायला मिळालं ना, म्हणजे खरंच एवढं पुण्याच्या जवळ असून पण गर्दी नाही काही नाही, इतकं छान वाटलं, कुठलंच ट्रॅफिक नाही. आणि मी अशा वातावरणात जगलेली, त्यामुळे मला असेच वातावरण जास्त आवडतात. आणि खूप वेळ मस्त वातावरण, मस्त मी गाणी पण लावलेली, मस्त गाणी गुणगुणत वगैरे फोटो वगैरे काढत आम्ही ना एका एका स्पॉटला थांबलो जाताना, पण कमी स्पॉटला थांबलो, असं आमचं ठरलं होतं येतानाच वगैरे थांबायचं. आणि मला हा व्ह्यू एक नंबर वाटला, म्हणजे महाबळेश्वरचाच व्ह्यू वाटला मला, खरंच बघण्यासारखं आहे. आणि काय काय लोकांनी ना वरती डोंगरावर वगैरे घरं बांधलेली, म्हणलं अभिषेक आपण पण लवकर बांधू घर, असं चेष्टा मस्करी चाललेली आमची. आणि मी काही ठिकाणी असं बघितलं की वारकरी पण दिसले मला, पण इकडे वारकरी कसे हा माझा मोठा प्रश्न, तुम्हाला माहिती आहे का काय? कारण पुण्यात किंवा पंढरपूर आळंदी साईडला ठीक आहे, पण एवढ्या लांब वारकरी कसे काय आले? पुण्यातून निघताना नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. आमचं ठरलं होतं की रस्त्याने काही दिसेल तिथं काहीतरी खाऊन घेऊया, वडापाव डोसा काही दिसेल तसं. मग काय दिसलं आम्हाला पुढे जोशी वडेवाले जवळच आहे, तिथं मॅपने दाखवलं होतं. आता मग म्हटलं थांबूया इथे, भरपूर लोकांनी गर्दी केली होती, एवढ्या लांब लांब लोकं येतात राव एवढ्या लांब. आणि मग एवढी टेस्ट काही चांगली नव्हती, मला काय आवडली नाही. त्याला म्हटलं फक्त वडापावच घे, जास्त काय घेत बसू नकोस, कारण बघू आपण रात्री काहीतरी प्लॅन करूया जेवणाचा, आता सध्या काहीतरी छोटं मोठंच काहीतरी खाऊया. मग वडापाव घेतला, पण जोशी वडेवाले छान लागतं, पण इकडची टेस्ट काही खासच नव्हती. परत मी विचार केला की साबुदाणा वडा घेऊ का, परत नको म्हटलं बाबा पोट खूप पॅक होऊन जाईल, म्हणून साबुदाणा वडा काही घेतलाच नाही. असंच आमचं डिस्कशन चाललं होतं. आणि तिथं मागं ना एक हॉटेल होतं लॉकडाऊन. मी म्हटलं कसं काय रे अभिषेक, कोणी ओपन केलं असेल असं नाव, लॉकडाऊनपासूनच स्टार्ट झालं असेल का, असं काय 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 गप्पा गोष्टी चालल्या होत्या.
तिथून आम्ही निघालो आणि आम्हाला कळत नव्हतं नक्की राईट आहे का लेफ्ट आहे. ते मॅपनुसार आम्ही त्या हडशीच्या रस्त्याने गेलो आणि नंतर ना तिथून पण जाताना घाट लागतो एक छोटासा, एकदम छोटासा आहे. नशीब मी बाईकवर आली आहे, मला फोर व्हीलरनं जमणारच नाही, मी चक्कर येऊनच पडेल, कारण नाही जुळत मला बिलकुल. म्हणजे जेवढं फोर व्हीलरपेक्षा ना टू व्हीलरवर कधी पण खूप छान वाटतं आणि ह्या वातावरणात तर नक्कीच छान वाटतं. हा छोटासा घाट होता पण थोडासा रिस्की पण आहे, पण ठीक आहे, एवढं काय नाही, लोकं तेवढं मॅनेज करतायत.
तोंडली एक्सप्रेस.
आणि नंतर ना आलो आम्ही फायनली हडशीमध्ये.
संत दर्शन म्हणजे काय इथं नक्की?
100 रुपये वाटतं इथं प्रत्येक माणसाला.
आणि मी नुसतं ऐकलं संत दर्शन, संत दर्शन, साईबाबाचा फोटो मोठा, पण आत्ता
कशासाठी ते?
200 रुपये तिकीट आकारलं जायला, 200 रुपये.
प्रत्यक्षात बघायला मिळालं. संत दर्शन तर मी नाही घेतलं कारण मला वेळ झाला असता, म्हणून म्हटलं नको घ्यायला संत दर्शन.
उरुळी कांचन, हे उरुळी कांचन आहे. बाबो.
ॲडव्हेंचर पार्क पण आहे तिथं, म्हणजे पॅरेंट्ससाठी किंवा असं म्हणजे पूर्ण फॅमिली असेल अशा लोकांसाठी खूप चांगलं आहे ते. आणि शाळेची ट्रिप, मला पण माझे दिवस आठवले, किती छान असते ना ट्रिप ती. आणि मी येताना छत्री घेऊन यायला विसरलेले. ही मुलांनी आणलेली छत्री बघून मला आठवण आली, आपली पण अशी छत्री आहे, आपण विसरून आलो चुकून.
त्यांच्याकडनं.
आता काय करणार, छत्री पण एवढी मोठी आहे, काय करायचं. पहिल्यांदा दर्शन घेतलं गणपतीचं, गर्दी काहीच नाही तिथे आणि मस्तपैकी दर्शन घेतलं कारण मला व्हिडिओ पण काढायचा होता. आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही 15-15 20-20 मिनटं थांबलो. आधी गणपतीचं दर्शन घेतलं, तिथे 20 मिनटं थांबलो, तिथून परत वरती गेलो आणि इथं आम्ही 20 ते 30 मिनटं थांबलो. आणि इथं पण मी 1-2 व्हिडिओज घेतले कारण मला नव्हतं वाटलं मी मोठा व्हिडिओ करेल, पण म्हटलं चला आता करतेच आहे तर आता इथं हा पण व्हिडिओ टाकूयात. आणि तिथून मग खाली पण दर्शन पण करायचं होतं मला, पण इथं मी जास्त वेळ नाही बसू शकले म्हणून थोडा वेळ बसलो आम्ही दोघं पण. आणि त्यानंतर ना खाली पण गेलो, कारण खाली जाऊन पण साईबाबांचं मंदिर आहे असं ऐकलं होतं मी, मग तिथे पण गेलो खाली आणि तिथं पण दर्शन घेतलं. आणि तिथं पण खूप सायलेंट आहे. हे कोणी बांधलं आहे त्यांचा पण इथं देवाचा फोटो आहे तिथे, कुणी जी स्थापना केली वगैरे, एवढं काही जास्त वाचलं नाही मी, पण जेवढं कळालं मला की कोणीतरी त्याची स्थापना केली आणि त्यांचा इथं फोटो पण लावला आहे चांगल्या ह्याच्यामध्ये. आणि मग हडशीला ना कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू. म्हणजे तुम्ही जर बाईकवर येत असाल ना तर तुम्हाला जर्किन घेऊनच यावं लागेल, नाहीतर मग येईपर्यंत पूर्ण हालत बेकार होऊन जाईल तुमची. मला कृष्णाला बघितलं ना ऑटोमॅटिक हसायला येतं, काय माहिती का, इतकं गोड आहे ना ते. आणि मी रोज गाणी ऐकते कृष्णाची, त्यामुळे मी त्यांच्यासोबत पण एक सेल्फी घेतली आणि खरंच खूप छान वाटतं मला. आणि आम्ही खूप वेळ इथं बसलेलो लांब एका ठिकाणी बाकावरती, आणि तिथूनच आम्ही आणलेलं खायला ते खाल्लं पूर्ण. आणि अभिषेकला थोडंसं खायला पण घ्यायचं होतं इथं कलाकंद, त्याला भूक लागलेली थोडीशी, स्वीट खाऊ वाटलं होतं म्हणून तिथून कलाकंद पण घेतलं. 1-2 व्हिडिओज केले मी माझ्या स्वतःचे. आणि खूप छोटे छोटे बाळं त्यांच्यासाठी खूप छान आहे खरं तर इथं, मस्त अशी ग्रीनरी आहे ना, बसायला वगैरे येतं लोकं ना घेऊन येताना घरूनच फुटबॉल वगैरे घेऊन येतात, इथं खेळत वगैरे बसतात. आमच्याकडं काहीच नव्हतं खेळायला, आम्ही दोघंच नुसते गप्पा मारत बसलो होतो. आणि पाऊस येत होता जात होता खूप ठिकाणी.
आणि बसलो, व्हिडिओज वगैरे काढले, फोटोज वगैरे असे काही काढले नाही, कारण माझं असं अवतारच चांगला नव्हता. आणि परत तिथून निघालो. आम्हाला पण लवकर यायचं होतं, कारण हडशीला येताना ना लाईट अजिबात नाही आहे, म्हणून लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न केला. आणि एक दोन ठिकाणी व्हिडिओज पण काढायचे होते, पण येताना पण ना 5-6 वाजले, एवढा अंधार पण पडला नव्हता, कसं काय काय माहिती.
काय?
आणि पाऊस मात्र प्रचंड होता, म्हणजे तोंडाला अक्षर टिपके लागत होते जोराजोरात, एवढा पाऊस होता जोरामध्ये. आणि एक दोन ठिकाणी माझे ना येताना व्हिडिओ काढायचे राहून गेले होते, तिथेच आम्ही थांबलो खूप ठिकाणी आणि व्हिडिओज वगैरे घेतले दोघांचे, मस्तपैकी असे व्हिडिओ केले.
थांबू. हा.
आणि याचा मी छोटा व्लॉग पण टाकला इंस्टाग्रामला. पडता पडता वाचले आत्ता मी इथे. एक दोन व्हिडिओ केले आणि एक दोन असे व्हिडिओ पण केलेत, ते मी कुठंच पोस्ट नाही केले. मला टाकायची म्हणजे भीतीच वाटत होती, म्हटलं बाई लोकं काय म्हणतील, काय काय व्हिडिओ केले. आणि माझा रेनकोट तर बघा पूर्ण चिखलाने भरला होता. पण आता म्हटलं ठीक आहे, आता हे काय नॉर्मल आहे, सगळेजण तर घालतात जर्किन, एवढं त्याच्यामध्ये वेगळं काही नाही आहे. <laughs> अभिला सगळ्या पोजेस मला ना सांगावे लागतात. आणि आमच्याकडं ना मी ट्रायपॉड नव्हता आणला, म्हणून मला ना टायमर लावून पळत जावं लागत होतं प्रत्येक वेळेस. आणि त्याच्या मोबाईलमध्ये पण चालू होतं आणि माझ्या मोबाईलमध्ये पण चालू होतं सगळं. मागच्या महिन्यात थोडं वजन कमी झालं होतं, त्यामुळे त्याने मला उचललं होतं. पण आता ह्या महिन्यात तो म्हणतो तो हेल्दी झाली, तुला काय आता उचलता येत नाही आहे.
सुरू. काय पण.
आणि मी ना आतमध्ये ओढणी घातल्यामुळे माझं जर्किन पूर्ण फुगून गेलं होतं. आणि बॅग पण माझ्या ना मी आतमध्ये ठेवलेली छोटी बॅग प्लस ओढणी होती, सगळा माझा ड्रेस असा फुगून गेला होता, प्लस चिखलाने भरला होता सगळा. पण आणि मला असं घर बांधायचं माझं स्वप्न आहे, स्वप्न होईल का नाही पूर्ण माहीत नाही, पण जरा मोठी स्वप्न बघावी ना, त्यामुळं आम्ही पोचलो पुण्यामध्ये. आणि आम्ही एका ठिकाणी थांबलो इंदोर म्हणून वाकडमध्ये, नाश्ता केला. आणि त्याचं चाललं होतं की आता घरी जाऊन जेवणार नाही मी, रात्रीच्या बाहेर जेवायला जाऊ. मी म्हटलं बरं ठीक आहे ठीक आहे, कारण मला बाहेर जेवायला आवडत नाही. मग आपलं मी तोंड वाकडं करून खाल्ला कसं तरी समोसा. आणि नंतर ना पाणीपुरी पण खाल्ली, त्याने पण माझ्यासोबत पाणीपुरी नाही खाल्ली, पण थोडंफार काहीतरी खाऊन घेतलं. आणि आम्ही आलो घरी. चलो बाय.
मी नाही खाणार.
थंड पिते.
नाही, मी नाही खाणार. तू खाल्लं?
तुला ते काहीतरी कॉफी भेटायचं ते खा.
नाही.